नमस्कार, Jalna Digital मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या उभे आहोत जालना शहरातील अत्यंत बिग फाईट असलेल्या प्रभाग क्रमांक 9 मधील क चे उमेदवार महावीर ढक्का साहेब. महावीरजी, कसा चालू आहे प्रचार?
प्रसाद चांगल्या प्रकारे चालू आहे, पुरा पॅनल टू पॅनल चालू आहे. मागच्या वेळेस जे मी कामं केलेले सगळे जनतेला माहिती आहे. और भविष्यात पुढं प्रभाग क्रमांक 9 हे जे हे 16 नंबर जे प्रभाग आहे त्याच्यात 1 नंबर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
महावीर भाई, आतापर्यंत तुम्ही 25 वर्षात काय काय विकास कामे केली?
25 वर्षात बघा मी 26-27 ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड बांधले, 7-8 चौकाचं शुभशुभीकरण केले. त्याच्यानंतर मी 10 से 15 हायमॅक्स लावण्यात आलेले. त्यानंतर मी स्वखर्चाने 22 मंदिर बांधलेले. त्याच्यानंतर 350 नवीन पोल लाईट्स लावण्यात आलेले. मी रोड, नाली, पाईपलाईन आम्ही सगळे पॅनल मागच्या वेळेस बी तेच होतं, आता बी आम्ही सगळ्यांनी मिळून चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
भैया, तुम्ही स्वतः भावी महापौर आहेत, कसं पाहता तुमच्याकडे?
नगरसेवक होऊ द्या.
अजून तुमचा अजेंडा कसा असणार आहे भैया?
पुढं अजेंडा असा असणार आहे, आम्ही चारीची चारी निवडून आणण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
बरोबर. कसा प्रचार आहे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
बघा समोर तुमच्या जनता याला विचारून घ्या. हे वार्डचे बाहेरचे लोक नाही आपले.
बर बर, धन्यवाद भैया. हे होते महावीर ढक्का, प्रभाग क्रमांक 9 मधील जालना शहरातील एकदम बिग फाईट असलेली. त्यानंतर आपल्या या प्रभागाच्या नगरसेविका संध्याताई देठे यांच्याशी बोलूया. ताई, कसा चालू आहे प्रचार?
नमस्कार. प्रचार अतिशय सकारात्मक आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही डोअर टू डोअर कॅम्पेनिंग केलेलं आहे आणि अतिशय सगळे अनुभवी सगळे उमेदवार आहेत. त्याच्यामुळं आणि फक्त हा प्रभाग म्हणून आम्ही काम करत नाही, तर हा परिवार म्हणून आम्ही काम करतो. तर याच्यात नवीन म्हणून आम्हाला काही नाही आहे. प्रभागातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक माणूस, प्रत्येक लेडीज, छोटा मुलगा सुद्धा या प्रत्येक उमेदवाराला ओळखतो. आणि म्हणून प्रचार फक्त आम्ही ह्या निवडणुकीपुरता नाही आहे, तर 5 वर्ष लोकांच्या संपर्कात राहून सतत काम करत असतो आणि हे जनतेला दिसतं.
ही मागील 5 वर्ष नगरसेवक होता, पुढचे 5 वर्ष नगरसेवक होताल असं तुमची अपेक्षा आहे. कुठले विकासाचे मुद्दे तुमच्याकडे आहेत?
राहुल पवार ना
आमचे विकासाचे मुद्दे आता प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळा मुद्दा आहे आणि आम्ही सगळे चारही नगरसेवकांचा अनुभवाचा कस लावून अतिशय दर्जेदार असे काम करू आणि परत या परिवारात माझे सगळे मतदार राजे मी म्हणेल किंवा ज्येष्ठ मंडळी असेल, माझ्या महिला माता भगिनी असेल, या नक्कीच आम्हाला संधी देतील, याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
3-4 बार लगा दिया.
जालना शहरात महिलांचा सुरक्षेचा प्रश्न जरा गंभीर बनलेला आहे, तर तुम्ही एक महिला म्हणून महिलांच्या सुरक्षेसाठी, युवतींच्या सुरक्षेसाठी तुम्ही काय भूमिका घेणार?
आम्ही नेहमी सकारात्मक भूमिका असते आणि मी नवीन नाही आहे, मी किंवा ह्या असतील, भैया असतील, सगळेजण आम्ही नवीन नाही आहे, अनुभवी आहे. आणि प्रत्येक महिलेला माझं प्राधान्याने हेच म्हणणं असतं की आमचा नंबर तुमच्याकडे असू द्या आणि 112ला प्रत्येक महिलेने कॉन्टॅक्ट केला पाहिजे. नसेल तर आम्ही कधीही 24 तास उपलब्ध आहे, कधीही तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. सरकार आपलं आहे, नागरिक सगळे आपले सपोर्ट करणारे आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक असा पक्ष आहे, हा शिस्तीचा पक्ष आहे आणि संस्काराने बांधलेला पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्हाला तिळमात्र शंका नाही, अतिशय चांगल्या मताने सगळे उमेदवार निवडून येतात.
यांनी आता सांगितले की जनता माझ्यासोबतच आहे आणि विजय आपला निश्चित असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. गजेंद्र देशमुख, Jalna Nayak digital, Jalna.